फॉलोअर्सवरून एखाद्याचं टॅलेंट ठरवणं आहे चुकीचं, jui gadkari आणि अंशुमन विचारे यांचं रोखठोक उत्तर. jui gadkari ही मराठी टेलिव्हिजन विश्वातली एक आघाडीची नायिका आहे. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये तिने सोशल मीडियावरून फॉलोअर्स बघून कास्टिंग केलं जातं या विषयावर आपला मुद्दा मांडला आहे. ॲक्टिंगमध्ये इन्फ्लुएन्सर घेणं हे मला पटतच नाही, कारण असे किती कलाकार मुलं आहेत जे वर्षानुवर्ष मेहनत करूनही फॉलोअर्स कमी असल्याने त्यांना काम मिळत नाही. तर अंशुमन विचारे यांनी रोखठोक प्रश्न केला आहे, अभिनयापेक्षा फॉलोअर्स हा क्रायटेरिया एवढा महत्त्वाचा आहे का? मला वाटतं त्याचं अभिनय कौशल्य बघावं, फॉलोअर्स जास्त म्हणजे चांगला अभिनेता असं नाही. दोघांनीही या विषयावर आपली नाराजगी व्यक्त केली आहे. या विषयावर तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.